हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली. आज आमच्याकडे आहे संडे स्पेशल वडापाव. तर ही मायराची डिमांड होती, म्हणजे आज रविवार असलं की तिला सुट्टी असल्यानंतर असं काही काही खायचं असतं. आणि उशीर पण झाला, म्हणजे घरातली अगोदर सगळी कामं आवरून घेतली मी आणि नंतर लागली वडापाव बनवण्यासाठी, कारण सगळी कामं आवरल्यानंतर गरम गरम वडापाव छान लागेल, त्यामुळे मी लास्टला वडापावचं ठेवलेलं आहे. तर कमी तेलामध्ये मी असं बॅटर बनवून घेतले वडापावसाठी. जो मसाला लागतो बटाट्याचा तो कमी, एकदम कमी तेल, फक्त एक चमचा तेलामध्ये हे बनवून घेतलं मी, कारण आतमध्ये पण जास्त तेल आणि परत ते तेलामध्येच तळलं जातं, त्यामुळे जास्त तेलकट व्हायला नको म्हणून मी आतल्या मसाल्यासाठी एकदम कमी तेल वापरले.
हा आजचा आपला व्लॉग संडे स्पेशल असणार आहे, त्यामुळे जरासुद्धा स्किप करू नका. आजच्या दिवशी माझी किती गडबड होते कामांची हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळणार आहे, त्यामुळे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत हा व्लॉग बघा. इथे तर मी तुम्हाला रेसिपी सांगणार नाही, पण जे काही मला आवश्यक वाटेल की हे गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे किंवा हे तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, ती गोष्ट मी नक्की या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता वडापावची रेसिपी नॉर्मल आहे, त्यामुळे ते काही मी सांगणार नाही, पण ज्या गोष्टी तुम्हाला माहीत असायला पाहिजे त्या गोष्टी मी ह्या व्लॉगमध्ये नक्की सांगितलेल्या आहेत. तर अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, ज्यांनी कोणी अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर बघा, इथे मी मुलांशी गप्पा मारत मारत घरातली कामंसुद्धा करते, कारण मुलांशी जर गप्पा मारल्या नाही, त्यांना जर एकटं सोडलं तर घरामध्ये खूप जास्त पसारा करून ठेवतात. त्यांना वाटतं आईचं लक्षच नाही आहे आपल्याकडे, मग भलताच पसारा त्यांचा चालू असतो करायचा. म्हणून त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी इथे किचनमधलं सगळं आवरतीये, म्हणजे वडापावचं करायला घेतलं आहे, कारण सकाळी खूप बिझी होते मी. सकाळी घरातली सगळी स्वच्छता, कपडे, जे पण काही काम असतं सकाळचं ते सगळं उरकून घेतलं आहे मी, आणि त्यानंतर खाण्याच्या थोड्याशा अगोदर मी वडापाव बनवायला घेतला आहे. संडे, रविवार म्हटले की सगळ्यांना वाटतं की आजचा दिवस आरामाचा, सुट्टीचा, पण एका गृहिणीला कधी आराम भेटतो का हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळणार आहे. म्हणजे जगाला, पूर्ण जगाला जरी सुट्टी असली तरी आईला किंवा गृहिणीला कधीच सुट्टी नसते कुठल्याच कामावरनं. तर आत्ताच्या छोट्याशा क्लिपवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की घरामध्ये किती गोंधळ असतो, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो, म्हणजे जो काही ओरिजिनल व्हॉइस असतो तो मला म्यूट करून नंतर मला व्हॉइस द्यावा लागतो. तर याच कारणामुळे की घरामध्ये खूप गोंधळ असतो, मायरा आणि मानस खूप म्हणजे एकत्र असल्यानंतर एवढा त्रास देतात ना,
ह्या रूममधून त्या रूममध्ये नुसती पळापळ चालू असते, खूप गोंधळ असतो. तर त्यामुळेच मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि आता इथे मी जे काही बटाट्याचा मसाला बनवला होता म्हणजे वडापावसाठी जो लागतो त्याचे असे गोळे बनवून घेते, कारण मला असे चपटे वडापाव खायला पण छान वाटत नाही आणि पाहायलासुद्धा ते छान वाटत नाही. म्हणून मी असं जे काही मुंबई स्टाईलचा वडापाव असतो तो असाच असतो, म्हणून मी असे गोल गोल गोळे सगळे बनवून घेते. तर एकसारखे गोळे मी बनवून घेतलेले आहेत, त्याचे लाडू लाडू सारखं मी दाखवत होते मायराला सुद्धा. तर असे लाडू मी बनवून घेतले आणि आता ते तळण्यासाठी तेल गरम झालं की नाही हे पण चेक करत होते मध्ये मध्ये. तर तेल गरम झालं होतं आणि मायराचे पप्पासुद्धा आले होते, कारण त्यांना संडे असेल किंवा काही असेल तरी सुट्टी नसते, कारण त्यांचा प्रायव्हेट जॉब आहे. तर त्यांचं दारात असतात तोपर्यंतच उरकलं का, आवरलं का, झालं का, किंवा जेवण दे मला, असं त्यांचं सगळं काही चालू असतं. म्हणून मग त्यांना थोडंसं सांगत होते की थोडंसं तुम्ही समजून घेत जावा, मुलं घरी असल्यानंतर खूप गोंधळ करतात, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, एक्स्ट्राचं लक्ष त्यांच्या त्यांच्याकडे असतं माझं सुट्टी असल्यानंतर. मग असं काही सांगत होते त्यांना. मग त्यांनी जरा वेळ वेट केला आणि लगेच गरम गरम मी वडापाव त्यांना दिला. म्हणजे पहिले दोन तीन वडापाव बनवले की त्यांना लगेच सांगितलं मी की आता बसा तुम्ही जेवण करायला. म्हणजे जेवण म्हणजे हेच आत्ताचं जेवण असणार आहे आपलं वडापावचं, कारण बाहेरचं काही नाही, घरामध्ये छान पद्धतीनं बनवलं आहे आणि कुठलेही तेल वगैरे काही कसं असेल काय असेल असं बाहेर पडलं की किंवा बाहेरचं काही खायचं म्हटलं की ती चिंता असते. पण घरामध्ये असे काही पदार्थ बनवल्यानंतर कितीही खावा, मनसोक्त खावा, काही टेन्शन नसतं. त्यामुळे मी शक्यतो जे पण काही पदार्थ असे बनवायचे असतात ते घरामध्येच बनवते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की माझा आवाज थोडासा विचित्र येत असेल तुम्हाला आजच्या आपल्या व्लॉगमध्ये, तर थोडंसं समजून घ्या, कारण माझ्या घशाला काहीतरी इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे माझा आवाज खूप खराब येतोय, खूप बेकार येतोय. मला पण ते जाणवतंय बोलताना, पण तो तुम्ही थोडासा नजरअंदाज केला तरी पण काही हरकत नाही. तर बघा इथे आता वडापाव गरम गरम होत आहेत माझे. तुम्हीसुद्धा खायला यावं अशी माझी इच्छा असतेच, पण नाविलाज आहे, प्रत्येकाला बोलवता येणार नाही किंवा मी सोशल मीडियावरती माझा प्रॉपर ॲड्रेस कधी कोणाला सांगितला नाही, तर ते तुम्ही थोडंसं समजून घ्या. आणि माझी फॅमिली आहे तर ते तुम्ही समजून घ्यालच. तर आता इथे थोडेसे डार्क तुम्हाला वडापाव दिसत असतील, कारण कॅमेऱ्याच्या किंवा फ्लॅशच्या ह्याच्यामुळे थोडेसे डार्क दिसत आहेत, पण एकदम परफेक्ट वडापाव झालेले आहेत. आणि काय होतं, आमच्या समोरच एकदम खिडकी आहे आणि दुपारच्या वेळी तिकडनं ऊन येतं, त्यामुळे माझ्या शूटमध्ये थोडंसं काही ब्लर किंवा थोडंसं कलर चेंज असं माझ्या व्हिडिओला थोडंसं येतं, तर ते समोरच्या उन्हामुळे तसा रिफ्लेक्शन होतं माझ्या व्हिडिओमध्ये. एरवी ऊन नसतं किंवा बाकीचे दुसऱ्या रूममधले जेव्हा काही व्हिडिओ असतात ते खूप छान येतात, म्हणजे त्याची क्लिअरिटी वगैरे खूप छान दिसते. तर किचनमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे माझ्या इथे, आणि समोर एवढी मोठी विंडो असल्यामुळे तसं व्हिडिओ थोडासा तुम्हाला ब्लरसारखा दिसतो. तर बघा इथे मायराशी बोलत आणि मानसची गप्पा मारत सगळं काही वडापाव मी बनवून घेतलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. मायराला बनल्याबरोबर दिले, कारण तिला अजिबातसुद्धा पेशन्स नसतात. काही गोष्ट केल्यानंतर गरम गरम तिला खायची असते आणि मुलींचं पण तेच असतं, म्हणजे जोपर्यंत त्या माहेरी असतात किंवा जोपर्यंत त्या आईच्या हाताखाली असतात तोपर्यंतच त्यांना असं झालं की लगेच खायला भेटतं. आमची आईसुद्धा आम्हाला तशीच करायची, झालं की लगेच पोरांनो खाऊन घ्या तुम्ही, गरम आहे तोपर्यंत खाऊन घ्या. पण त्यावेळी आम्हाला कळायचं नाही की आई आपल्याला करून देते पण स्वतः किती उशिरा खाते. तर त्या सगळ्या गोष्टी आत्ता मला रिला रिअलाईज होतात, म्हणजे आत्ता त्या गोष्टी जाणवतात की बघा आई स्वतः करते पण आईला कधीच गरम खायला भेटत नाही. तर असं असतं प्रत्येक मुलीला किंवा प्रत्येक बाईला ह्या स्टेजमधनं जावंच लागतं. तर माझे आत्ता सगळे वडापाव झालेले आहेत. तुम्ही म्हणाल की किती बडबड करते, पण मला असं वाटतं की प्रॉपर तुमच्यापर्यंत सगळं काही गोष्ट किंवा सगळी काही माहिती भेटली पाहिजे. त्यामुळे तर मायराची ते लगबग चालू होती, एक एक गोष्ट ती समोर नेऊन ठेवत होती, कारण तिला पण वाटत होतं की गरम आहे तोपर्यंत खायचं आणि मम्माला आज कामाचा त्रास झाला आहे तर आज खूप ती चिडू शकते वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं मध्ये मध्ये करते ते. तर इथे थोडंसं पीठ राहिलं होतं, मग ते असं थोडंसं मी टाकलं आणि ते नंतर क्रिस्पी होतं आणि ते सुद्धा वडापावसोबत खायला खूप छान लागतं. तर बघा खूप गडबडीत मी आजचे वडापाव किंवा आजचं जे काही बनवलेलं आहे त्यानंतर आपल्याला बाहेरसुद्धा जायचं आहे.
मानस तुझा शांत.
तर अशा पद्धतीने आजचे आपले वडापाव झाले होते, खूप टेस्टी झाले होते, पण मी खाऊपर्यंत पूर्ण थंड झाले होते, त्यामुळे मला वडापाव खाण्याची काही मज्जाच आली नाही. कारण वडापाव गरम गरम असेल तरच ते खूप भारी लागतात आणि खायलासुद्धा खूप मजा वाटते. तर आजचा आपला गाडीवरचा हा जो काही शूट आहे तो मायराने घेतला होता, त्यामुळे जरा काही खालीवर झाला असेल व्हिडिओ तर थोडंसं समजून घ्या, कारण ती नवीन आहे, थोडं थोडं कॅमेरा हँडलिंग तिला जमत नाही, पण मी सांगितल्यामुळे करण्याचा प्रयत्न करते. तर मला आज पार्लरला जायचं होतं, खूप दिवसांचं चाललं होतं की मी पार्लरला जाईल, पण तसं काही वेळच मिळत नव्हता.
मानस.
माझं पार्लरमधलं काम लवकर लवकर केलं आणि त्यानंतर आम्ही आलो आहोत चंदू काका सराफमध्ये, कारण मानसचं पायातलं खराब झालं होतं, ते मला एक दोन वेळा लागलंसुद्धा होतं, म्हणून म्हटलं लवकर चेंज करून घेऊया. तर त्याच्यासाठी नवीन पायातलं घेतलं आम्ही आणि त्यानंतर लगेच आलो होतो आम्ही कॉस्मेटिकमध्ये. इथे मला खूप छान प्रोडक्ट मिळाले आणि ते सुद्धा खूप कमी प्राईजमध्ये, म्हणजे एम आर पीपेक्षा कमी प्राईजमध्ये मिळाले. तर ह्याचा ॲड्रेस मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये देईल. तर खूप छान छान गोष्टी आहेत इथे आणि खूप रिजनेबल रेटमध्ये. तर मी आत्ता काय काय घेतलं हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तर मायरासाठी सुद्धा मी इथे खरेदी केली. तर मी मायराशी बोलत होते की काय घ्यायचं अजून आठव किंवा सांग, पण ती खूप लाजत होती. व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर तिला काही बोलायचं सुचत नाही. तर अशा पद्धतीनं माझा आजचा खूप बिझी डे होता. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर खूप मेहनत लागते, त्यामुळे कमेंट करत चला आणि कमेंट केल्यानंतर आम्हाला खूप छान वाटतं. नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ताकद आल्यासारखी होते. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.